काय म्हणे व? काय म्हणे तुझी आई? काय म्हणे? इतक्या रात्री फोन केला तुझ्या आईनं, काय म्हणे काय तुझी आई? तुझ्या आईला काही डोकं गिक्का आहे की नाही? तुझ्या आईला काही डोकं गिक्का आहे की नाही? इतक्या रात्री फोन करते तर पोरीले.
बोलायच्या पहिले जरा विचार करत जा म्हटलं. काय बोलायच्या पहिले विचार करत जा म्हटलं. जेव्हा पाहिलं तेव्हा मग आईले माझ्या भावाला बोलत राहता. मग अर्जंट काम होतं म्हणून आईनं फोन केला ना, तेवढं तर आईलाही समजते की रात्रीनं फोन करू नये कोणाले. हां, तेवढं मग आईला समजत नाही का? एवढी मोठी बाई झाली माझी आई, एवढं समजत नाही का माझ्या आईले? हां, अर्जंट काम होतं म्हणून केला ना. दादा दादा घर सोडून गेला म्हटलं माझ्या भाऊ. आईचं आणि त्याचं भांडण झालं म्हणून तो घर सोडून गेला, म्हणून मग आई मलाच फोन करीन ना. मी जाऊन आईला आता कोण आहे मग? एक दादा आणि एक मी आहे, आमच्याशिवाय आहेच कोण माझ्या आईले? मग आई मलाच सांगीन ना.
काय तुझ्या भाऊ घर सोडून गेला? अरे अरे अरे, असं काय बोलली तुझी आई की घर सोडून गेला तुझ्या भाऊ?
आता तेच ते मी तुम्हाला मागं म्हटलं होतं ना की दादा काही कामधंदे करत नाही, मग त्याला असं म्हणजे ड्रिंक वगैरे करते तो, आणि मग म्हणजे घरात लक्ष देत नाही तो, मित्रांमध्येच राहते. तर आई म्हणत होती त्याला फोन कर. तर मग थोडंसं त्याला समजून सांगा ना. मी त्याला फोन केला केला मी त्याला फोन केला तर म्हणे मी त्याला बोलावलं मी, तर तुम्ही मला त्यानं हो म्हटलं, पण तर माझी गोष्ट कट केली. तर मला नाही वाटत तो माझ्या म्हटल्यानं येईन आपल्या घरी. तुम्ही करून द्या ना तेवढा फोन. हां, तुम्ही करून द्या आणि त्याला त्याला बोलावून घ्या इथं. थोडं समजून सांगा त्याला, थोडं समजून सांगा म्हणजे त्याला समजलं म्हणजे तो चांगला राहील मग.
मी काय फोन करू त्याला प्रियंका? तुझ्या भाऊ माझ्यापेक्षा मोठा आहे म्हटलं, भाऊ सासरा आहे म्हटलं, माझ्या भाऊ सासरा. मी काय फोन करू? लहान आहे तुझ्या भाऊ, लहान आहे, मी समजून सांगू त्याले.
आहे माया भाऊ, माया भाऊ वयानं मोठा आहे, पण बुद्धीनं लय लहान आहे. म्हणून म्हटलं आपला एवढा मोठा परिवार आहे, सगळ्यांसोबत बसून जर समजून सांगितलं दादाले तर दादा नक्कीच समजीन. समजलं काय? दादा नक्कीच समजीन असं वाटते मला.
नाही नाही नाही, काही नको करू. मी काय कोणा ठिकाणी घेतला समजून सांगून हे सांगून ते सांगू. तुम्ही तुमचं पाहत बसा. काही आपलं त्याला समजत नाही काय दारू कसं प्या म्हणून? एवढा मोठा झाला दारू पिते, लाज नाही वाटत त्या भावाले? आपल्याला कोणी नाही काही नाही, दारू कसं प्यावा म्हणून समजत नाही.
नाही समजत ना त्याले, तेवढी बुद्धी नाही आहे त्याला तुमच्या एवढी, म्हणून समजून सांगा लागते. एवढे काय भाव खाऊन राहिले, सांगा ना समजून आता तेवढं. तुम्ही तुम्हालाच नाही म्हटलं मी, विठू दादा आहेत, बाबा आहेत, सर्व आहेत, आई आहे, छायाताई आहे, मी आहे, मग तुम्ही पण राहसान त्याच्यात. सर्व मीटिंगमध्ये समजून सांगू ना आपण त्याला. समजीत नाही भाऊ, जर कोणाला चांगलं होत असेल तर होऊ द्या, होऊ द्या त्याला चांगलं. जर तुमच्या दोन हातानं तुम्हाला पुण्य घडत असेल तर चांगले कर्म करायला काय हरकत आहे? तुमच्या शब्दानं जर सुधरत असेल तो तर सुधरायला काय हरकत आहे? माय म्हणणं आहे. हां, सांगा समजून तेवढं.
काही नको लावू माय मागे ते कटकट, काही लावतो कटकट कोणाची माय मागं लावत राहतं. मला माया पडलं इकडे, त्याचं कुठं मी डोकं बाहेर घेऊ डोक्यावर. काही आपलं चालली मोठी, त्याला समजत नाही काय? मला लोक सांगू तरी कामी धंदे फालतूचे. असं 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 आहे मग, आहे ना. अरे अरे अरे, इनबाईला लय परेशानी झाली मग नाही. हा? असं वागायला नाही पाहिजे पण प्रियंकाच्या भावानं असं वागायला नाही पाहिजे. हे चुकीचं आहे, साफ चुकीचं आहे. असा पोरगा पोटी असल्यापेक्षा नसलेला बरा, नसलेला बरा असा पोरगा पोटी असल्यापेक्षा. एवढा जवान पोरगा असून त्या बाईले लोकांच्या घरी काम करावं लागते. काय कामाचे हे पोरं? काय कामाचे काय हे पोरं? आपण काय करू शकतो बाबा त्याली? आपण काय करू शकतो? आपण त्या फंदात पडायचं नाही, आपण त्या फंदात नका पडू. आपण ते त्याचं पायात बसतील, आपण काय करू शकतो?
अरे नाही रे गोपाल, कसं बोलून राहिला तू? ते काय कोणी दुसरे आहे का कोणी? ती सासू आहे, त्या सक्का साळा आहे त्या, आणि तू असं बोलून राहिला. हां, आपण फंदात पडू नका म्हणतो, दुसरे आहे का कोणी? अरे तू जवाई आहे त्याचा, जवाई म्हणजे पोरासारखा असते. तुझे कर्तव्य आहे, ते कर्तव्य आहे तुझे आता हक्क आहे, हक्क आहे तुझ्या, हा अधिकार आहे त्याच्या घरात बोलायचा अधिकार आहे तुझ्या. मग आणि त्या बाईनं एवढं सांगितलं प्रियंकाले, तर माय पोरेलने सांगेन तर कोणाला सांगेन? सांगितलं तर तुझं काम आहे त्याला समजून सांगणं. बरोबर आहे तिच्या आईचं. आपल्याच्यानं होत असेल, कोणाचं घर बसत असेल तर बसवा, समजत असेल तर समजून सांगायला काय हरकत आहे? आणि समजून सांगायला काय लागते काय लागते असं.
पण आई काय ले आई, तू त्याच्या आईचं ऐकत नाही ना. तू ऐकीन का माय ऐकीन काय? त्याच्या आईचं ऐकत नाही तो, तो कोणाचंच ऐकत नाही.
अरे असं म्हटलं थोडी चालते, आपण आपले प्रयत्न करू ना. त्या बाईला काय वाटेल मग? आपण आपले प्रयत्न करू, नाही ऐकीन तर नाही ऐकीन, ऐकीन तर त्याचं फारच चांगलं होईल.
पहिले काही काम धंदा पाहा लागेल त्याच्यासाठी. त्याला काम धंद्यात अडकवल्याशिवाय, त्या डोक्यावर भार टाकल्याशिवाय तो सुधारणार नाही. काम धंदा पाहा लागेल त्याले. दादा, काम धंदा पाहायसाठी त्याने केला तर पाहिजे, त्यांना केला तर पाहिजे काम धंदा. धंदा टाकून द्यायला लायकीचा आहेच नाही तो. नाही नाही, धंदा नाही टाकून द्यायला त्याले, त्याला नोकरी नोकरी पाहायला लागते त्याले. माझा तसा मित्र आहे पुण्याला आहे एक माझा मित्र, चांगला कंपनीचा आहे. येऊ दे तिच्या भावाले, येऊन राहिला का तो? येऊ दे येऊ दे, तो आला त्याशी बोलून मी माझ्या मित्राला फोन करतो की बा चाल, माझ्या साडाचा आहे, भावाचा साडा आहे, असं असं आहे, लक्ष ठेवीन तो याच्या आईच्यावर आणि त्याच्या त्याच्या खोलीत त्याला राहायला बी देईन रूम पार्टनर म्हणून. आणि त्याची सोबत चांगली आहे, म्हणजे चांगला पोरगा आहे तो, माझा मित्र चांगला आहे, त्याच्या संगत ना सुधारीन बी असं मला वाटते.
हो काय? मग बोलून पाय ना, मग तू बोलून पाय, बोलून पाय, काही हरकत नाही रे. चांगलं होत असेल तर होऊ द्या कोणाचं बी. विठ्ठल बोलून पाय बाबू, बोलून पाय. गोपाचं नको ऐकू तू. हा काही बोलते कुकडल्या कुकडे. नाही नाही, बोलून पाय तू.
बरं ते सगळं खरं आहे. आता गोपालची आई, किती वाजले? 9:30 वाजले, भूक लागली. नाश्त्याला काय बनवलं? काय नाश्त्याला काय बनवलं काय आज?
आता काय माहित त्या पोरीने तिकडे काय बनवलं आणि काय नाही तर. मी तर लय वेळची इकडे बसेल आहो. काय बनवलं काय माहित, विचार द्या मला ते.
विचारा विचारा पटकन विचारा. पोरं दुकान, पोराली दुकान उघडायला लागते, मला बी जा लागते. हा विचारा विचारा.
प्रियंका, अय प्रियंका, नाश्त्याला काय बनवलं वा आज? आई पोहे बनवले, पोहे. पोहे बनवले? रोज पोहे बनवत जाई, कधी उपमा बनवा, कधी शिरा बनवा, हा कधी उकळपिंडी बनवा, कधी थालीपीठ बनवा, कधी आयती बनवा, कधी काही बनवा, असं अलग अलग बनवा. नुसतं पोहे पोहे पोहे. आण जेवणाला आण पटकन, आता जा लागते सगळे इथे. हो आई, आणतो आणतो.
अरे बाप रे बाप, हे काय केलं? हे पोह्यात टाकल्या मिरच्या का मिरच्या टाकले पोहे? प्रियंका, तुला काहीच येत नाही प्रियंका.
तुम्ही खाऊन पाहिले काय? खाऊन पाहिले का तुम्ही? पहिले बडबड करून राहिले. हा, खाऊन नाही पाहिले काही नाही. किती काही चांगलं करा, किती काही चांगलं करा ना औषध बे माया नवरा खरं ना.
दिसूनच राहिले हे, दिसूनच राहिले. काय खाऊन पाहू, काय खाऊन पाहू, इतकी तिखट बाग पोहे करून टाकली.
अरे पहिले खाऊन पाय मग बोल. ते मिरच्या किती मिरच्या आहेत त्या.
नाही नाही, काही तिखट नाही आहे, चांगले झाले, चांगले झाले पोहे. आणि प्रियंका, तुझ्या भाऊ कधी येऊन राहिला? तो फोन कर ना त्या भावाले.
हो दादा, फोन केला होता मी. बस दादा येते आता. येईल म्हणजे येऊन जाईल आता, अर्ध्या एक घंट्यात येऊन जाईल, पोचून जाईल.
हा बरं बरं. ते भाऊ आला म्हणजे म्हणजे मला फोन कर, मी येतो मग घरी, है ना. मी बोलतो त्या भावासोबत. आणि आहे माझा मित्र आहे एक, पुण्याला असते तो, चांगला शिफ्ट झालेला आहे, पुण्यालेच सेटल झालेला आहे तो. तिथं पाहू आपण त्या भावासाठी, तिथं पाहू एखादा जॉब वगैरे.
दादा खरंच तुम्ही आहे का? तुमचा मित्र आहे का? दादा पहा ना मग, पहा ना म्हणजे खूप चांगलं होऊन जाईल, आई खूप खुश होईल. हो दादा पहा, दादा आला म्हणजे माझा दादा आला म्हणजे तुम्हाला फोन करतो मी.
हो हो, पाहून घेऊ आपण, काही टेन्शन नको घेऊ. आईले सांग, काही टेन्शन नको घेऊ म्हणा. आहे आहे, होते होते, सगळं व्यवस्थित होते, होते होते, सुधारते भाऊ तुझा, सुधारते, काही टेन्शन नको घेऊ. आपण सगळं मिळून समजावून सांगू त्याला.
हो प्रियंका, नको घेऊ टेन्शन, आईले फोन करून सांग, काही टेन्शन नको घेऊ म्हणा, होते म्हणा, सुधारते म्हणा दादा. हां, सगळेजण समजून सांगू आपण. संगत वंगतच चांगली पाहिजे, चांगलं सांगते राहिला म्हणजे सुधरी नसते भाऊ, संगतच खराब होती त्याले म्हणून तसा बळकला. काही टेन्शन नको घेऊ म्हणा, सांगा आईले.
काय म्हणते काय नाही, फोन करू करू बोलावलं मला हिनं. प्रियंका, प्रियंका.
ओय दादा आला वाटते बे, दादा आला. दादाचा आवाज आहे हा. शायद एवढी भाजीचा गॅस बंद कर जा बरं, दादा आला बहुतेक. दादा ये, किती वेळची वाट पाहिली मी तुझी. ये ये, आताच गेले पाय, आताच गेले तुझी जवाई, आताच गेले दुकानात. ये ये बस.
असं असं, जाऊ दे जाऊ दे. काय म्हणत होती? इतकं फोन करू करू फोन करू करू बोलावलं, अर्जंट काम आहे, अर्जंट काम आहे. काय झालं? मी घाबरलो, म्हटलं काय झालं प्रियंकाले.
दादा मला काही नाही झालं, मला काही झालं नाही, मी चांगली आहे, देवाच्या कृपेने मी चांगली आहे. झालं तुला.
मले काय झालं बा? मले काय झालं काय? हं? काय काय झालं काय मले? चांगला धाड धप्पाळ तुझ्या पुढे उभा आहे मी, काय झालं नाही मले?
दादा मला घुमून फिरून गोष्ट येतच नाही करता, मी डायरेक्टच बोलतो, तुला माहीत आहे का रे दादा? आईचा फोन आला होता, मला सगळं सांगितलं आईनं. दादा तुला शोभते काय असं वागणं? शोभते का दादा? तू माझ्यापेक्षा मोठा आहेस, तू शोभते का असं?
असं आईनं तुला फोन केला आणि सांगितलं, माझ्या घराने इथंही फोन करून सांगितले आईनं, आईले शोभलं नाही, आईच्या मनासारखं वागलो मी, आईच्या मनाप्रमाणे वागलो मी. आई म्हणे घरच्या बाहेर चालला जाय, तर आईशी मी वाद न घालता घरच्या बाहेर चालला आलो, घर सोडलं मी घर सोडलं, तरी आईनं माझ्या पिच्छाच पकडला. हं? इथं इथं बहिणीच्या सासरच्या लोकाईले फोन करू करू सांगितलं, मग नामोशी करून राहिली आई. आई मग नामोशी करून राहिली काय? फोन करू करू मग अपमान करून राहिली काय? लोकाईले फोन करू करू सांगून राहिली, माझ्या बदनामी करून राहिली आई.
दादा, की तू काय बोलू राहिला? कायच्या काही बोलून राहिला काय? कायच्या नामुशान कायच्या बदलामे? आम्ही काय लोक आहे काय? मी ती सख्खी बहीण आहे ना, मग मला सांगेन नाही तर कोणाला सांगेन?
तू माझी सख्खी बहीण आहे, पण हे लोक काय म्हणतील, दुसरे लोक काय म्हणतील, माझ्याबद्दल काय विचार करतील? काय करस तुझ्या घरी फोन करून सांगायचं आईले? म्हटलं होतं ना, दोघांचं भांडण होतं माय लेकाईचं, आम्ही आमचं पाहून घेतलं असतं. इथं फोन करून काय करत होती सांगायची?
दादा, तू मला फरक करून राहिला, फरक समजून राहिला तू मला. अरे काय झालं सांगितलं तर? माझ्या सासरचे लोक लय चांगले आहेत, करतील ती मदतच करतील, ते तुला चांगलंच सांगतील. त्यांच्याबद्दल तू वाईट विचार करू नको असा. माझे सासू सासरे जे माझे जेठ सगळे खूप समजदार आहेत दादा.
हो ना, हो ना, माई नामोशी झाली इथं, झाली मी नामोशी. चांगलं झालं, इथेही मला तोडणे ठेवलं आईने यायली. ठीक आहे, जसं मी तिचं बी ते घर सोडणार प्रियंका, तसं मी तुझ्याही घरी येणार नाही आजपासून. ठीक आहे, हे तुझी माई शेवटची भेट, येतो मी.
दादा थांब, दादा थांब, दादा सगळ्यांनी त्यासोबत बोलायचं आहे, थांब.
नाही प्रियंका, जाऊ दे मला आता, मला जाऊ दे. इथं आता माया अपमान केला आईनं, इथं मला तोंड नाही ठेवलं आईनं यायली.
अरे हा कधी आला? प्रियंका, बाहेरच ठेवतं का भावाले? घरात बसो, चहा पाणी कर. आ हो आई. दादा आताच आला, आताच आला.
नमस्कार, नमस्कार आई.
हो बाबा. <laughs> अरे लय वेळची वाट पाहून आली होती ती बहीण ती. आताच आला नाही? ये ये ये, सगळे माणसं गेले, आपापल्या कामावर गेले. ये पण तू बस, हा ये बस बस. येतात माणसं संध्याकाळला घरी येतात. हा बस बाबू, चहा पाणी जेवण सगळं कर, बरोबर सोय कर, भावाची व्यवस्था कर सगळी. हा हो आई हो, आताच आला ना तो?
नाही आई, मला जरा घाई आहे तर मला जावं लागते.
अरे नाही, कुठे चालला तू? नाही नाही, तेच तर काम आहे, तू कुठे चालला? नाही नाही, ते काम तुझ्या नंतर होईल, काय घाई आहे काय नाही नंतर पाहू. पहिले चाल घरात, चाल घरात चाल, पहिले जेवण जेवण वाढेल प्रियंका, चाल घरात चाल. येतात सगळे जण येतात घरी, तोपर्यंत थांब तू.